maharashtra तील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ उत्तर भारतीय बहिणींना होणार आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे नेते Sanjay Nirupam यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी उत्तर भारतीय महिलांसाठी विशेष सुविधा देण्यात आल्याचं निरुपमांनी सांगितलंय. रेशन कार्ड आणि डोमिसाईल सर्टिफिकेट नसलेल्या महिलांच्या पतींच्या सर्टिफिकेटवर त्यांना हा लाभ देण्यात येणार असल्याचं Sanjay Nirupam यांनी स्पष्ट केलंय. उत्तर भारतीय बहुल भागात ही मोहीम राबवणार असल्याचं देखील ते म्हणाले. चाळीस सभा घेत mumbai तील उत्तर भारतीयांमध्ये प्रचार करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये जो दुसरे परप्रांतातून आलेली जो महिला आहे त्यांच्यासाठी एक विशेष प्रावधान आहे. प्रावधान असा आहे की समजा त्यांनी लग्ना लग्नानंतर इकडे आले आणि त्यांच्याकडे राशन कार्ड नाही, त्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पण नाही, पण जर त्यांच्याकडे नाही आहे पण त्यांच्या पतीकडे, त्यांच्या हस्बंडकडे राशन कार्ड आहे पंधरा वर्षापूर्वीच्या आणि डोमिसाईल सर्टिफिकेट पण आहे, तो त्याच आधारावर त्यांना पण ही योजना ह्या ही योजनाचे लाभ मिळू शकतो. ही ही व्यवस्था या योजनामध्ये योजनाच्या अट आणि शर्त जेव्हा निश्चित होत होतो त्या, त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेला आहे. याच आधारावर जास्तीत जास्त उत्तर भारतीय महिला, गरीब महिलांना महिलांना पण ही योजनाचे लाभ भेटो मिळो अशी एक व्यवस्था आम्ही करतो. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही mumbai मध्ये जेवढे मोठे मोठे उत्तर भारतीय पॉकेट्स आहेत त्या पॉकेटमध्ये जाऊन उत्तर भारतीय महिलांमध्ये योजनाचा प्रसार प्रचार प्रचार प्रसार करायचा आहे आणि योजना योजनाशी योजनाशी महिलांना, उत्तर भारतीय महिलांना जोडायचा आहे.
तर याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मनसे नेते संदीप देशपांडे. संदीपजी, झी चोवीस तास मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण पाहिलं असेल, maharashtra तील बहिणींसाठी सुरू झालेली ही योजना आता उत्तर भारतीय, उत्तर प्रदेशच्या काही महिलांसाठी देखील राबवण्यात येणार असल्याचं निरुपम यांनी म्हटलंय. तुमची प्रतिक्रिया?
मला वाटतं पहिली तर गोष्ट Sanjay Nirupam म्हणजे काय मुख्यमंत्री नाही maharashtra चे. ज्या वेळेला मुख्यमंत्री या प्रकारे सांगतील की बाबा खरोखर असा जी आर निघालाय की ज्या महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये नाही किंवा ज्यांच्याकडे त्याचं आधार कार्ड नाही तर त्यांना सुद्धा आम्ही या योजनेचा लाभ देऊ, असं जेव्हा मुख्यमंत्री अनाऊन्स करतील त्यावेळेला निश्चितपणे याच्यावर प्रतिक्रिया देऊ. पण मला असं वाटतं हे सध्या जे Sanjay Nirupam सांगतायत हे Sanjay निरुपमचं एक दिवस स्वप्न आहे. काही उत्तर भारतीयांची मतं स्वतःला मिळावीत किंवा त्यांच्या काही राजकारणाच्या दृष्टीने काहीतरी उपयोग व्हावा या दृष्टीने ते प्रचार करतात, तद्दन खोटा प्रचार आहे असं मला ठाम वाटतं.
संदीपजी, नक्कीच, मात्र मुख्यमंत्र्यांनी जर का या संदर्भात जाहीर केलं तर तुमची भूमिका काय असेल?
जेव्हा जाहीर करतील तेव्हा निश्चितपणे सांगू.
मात्र maharashtraतील बहिणींसाठी ही योजना जर का उत्तर प्रदेशातल्या बहिणींसाठी देखील जर देण्याचा विचार आता निरुपम हे करत असतील तर ते कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
निरू मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, Sanjay Nirupam म्हणजे maharashtraचे मुख्यमंत्री नाहीत. ज्या वेळेला मुख्यमंत्री याबद्दल बोलतील त्यावेळेला निश्चितपणे आम्ही प्रतिक्रिया देऊ.
हम्म. नक्कीच, धन्यवाद संदीपजी तुम्ही दिलेल्या तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. तर आपण पाहतोय maharashtraतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा उत्तर भारतीय बहिणींना मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते Sanjay Nirupam यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी उत्तर भारतीय महिलांसाठी विशेष सुविधा देण्यात आल्याचं निरुपम यांनी सांगितलेलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना नेत्या उपनेत्या सुषमा अंधारे देखील जोडले गेलेले आहेत. सुषमाजी, maharashtraतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ उत्तर भारतीय बहिणींना मिळणार आहे, तुमची प्रतिक्रिया काय?
Ladki Bahin Yojana ही maharashtraतल्या लेकीबाळींच्या साठीची योजना नाही हे आधी समजून घ्या.
हम्म.
Ladki Bahin Yojana ही maharashtraतल्या महिला मतदारांना भुलवण्यासाठी, ज्यांना खुर्ची मिळवायची आहे त्यांनी त्या मतांवर डोळा ठेवून केलेली योजना आहे. आणि मग त्या मतांमध्ये, त्या मतांच्या समीकरणामध्ये जर परप्रांतीयांच्या मतांची पण गरज पडणार असेल तर ते करू शकतात. त्यामुळे Sanjay Nirupam जे बोलत आहेत त्यांच्या बोलण्याला आधार आहे, कारण त्यांना इथल्या लोकांचं कल्याण नाही करायचं, त्यांना फक्त आणि फक्त मतदार शोधायचे आहेत कसेही करून, कारण ते मतदार त्यांना त्यांची खुर्ची मिळवून देतील का अशी त्यांना ती अपेक्षा आहे आणि त्या हेतूने होते. त्यामुळे पुन्हा एकदा Sanjay निरुपमांच्या वक्तव्याने हे शिक्कामोर्तब होत आहे की ही योजना maharashtraतल्या महिलांच्या कल्याणासाठी नाही, तर ही योजना मुख्यमंत्री पदावर शिंदेंना बसण्यासाठी, नवे नवे मतदार शोधण्यासाठी मतदारांची प्रलोभन योजना आहे.
नक्कीच सुषमाजी, मगाशी मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याशी देखील आपण संपर्क साधला होता आणि त्यांनी देखील या योजनेला विरोध दर्शवलेला आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही आमची भूमिका देखील मांडू असं देखील संदीप देशपांडे म्हणालेत. तर ठाकरे गटाची नेमकी याविषयीची भूमिका काय असणार आहे?
आम्ही वारंवार आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. मला असं वाटतं की पंधराशे रुपये जिथे खतांची एक पिशवी घ्यायला पंधराशे ते सतराशे रुपये खर्च करावे लागतात, मुलांच्या शिक्षणासाठी वार्षिक खर्च तीन ते पाच लाख रुपये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इथे अशा थातुरमातुर योजनांची मलमपट्टीने काही होणार नाही. मुळात मूलभूत आणि पायाभूत विकास घडवून आणायचा असेल तर रोजगार निर्मिती करणं, रोजगार उपलब्ध करून देणं आणि आमच्या आशा वर्कर असतील, अंगणवाडीच्या सेविका असतील, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या आमच्या महिला परिचारिका असतील, ज्या पगारासाठी रोज आंदोलनं करतायत आणि ज्यांचा पगार नाही झालेला, त्या त्या महिलांचे प्रश्न सोडवणं जास्त गरजेचं आहे. आणि आम्ही निश्चितपणे वेळ आल्यावर आमच्या भूमिका आणि आमचे कृती कार्यक्रम घेऊन लोकांमध्ये जाणार आहोत.
नक्कीच सुषमाजी, तुम्ही zee 24 तास सोबत जोडला गेलात त्याबद्दल तुमचे आभार. तर आपण पाहतोय सुषमा अंधारे यांनी देखील या योजनेला आता विरोध दर्शवलेला आहे आणि Sanjay Nirupam यांनी केलेली ही घोषणा अतिशय निराधार असल्याचं देखील सुषमा अंधारे म्हणाल्यात.